श्री स्वामी समर्थ. सस्नेह निमंत्रण. चलो मंचर, चलो मंचर, चलो मंचर. मंचर पुणे, भीमाशंकरच्या कुशीत वसलेल्या शहरामध्ये दत्तभक्त परिवार आयोजित आदरणीय अविनाश दादा, ज्यांनी स्वामी सेवेचा झेंडा अटकेपार लावला, त्यांच्या उपस्थितीमध्ये 25 फेब्रुवारी 2024 वार रविवार मंचर पुणे येथे स्वामींचा भक्तिमय मेळावा आयोजित केला आहे. तरी या दिवशी सकाळी 6 वाजता भैरवचंडीचा पाठ होईल आणि त्यानंतर 10 वाजता स्वामींचा पालखी सोहळा होईल आणि मग आपल्याला अविनाश दादांचे अमृततुल्य मार्गदर्शन लाभेल. तर या गुरुप्रतिपदेच्या मुहूर्तावर अविनाश दादांच्या उपस्थितीत स्वामींच्या अनेक लीला आपल्याला पाहायला मिळतील. तर सर्व दत्तभक्त परिवार आणि स्वामी भक्त परिवार यांना कळकळीचे आवाहन आहे, त्यांनी या कार्यक्रमास येऊन शोभा वाढवावी आणि स्वामींचा आशीर्वाद घ्यावा.